नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगच्या स्टार्टिंगला तुम्ही जो पिल्लांचा आवाज ऐकला, हो बरोबर, ती शेळ्यांचीच पिल्लं आहेत. आणि आमच्या शेजारी आजींच्या इथे त्यांच्या शेळीला काल 2 पाट झाल्या. सो खूप छान वाटलं. आणि आजीनी मला ना संध्याकाळी तुम्हाला सांगते खरवस पण दिला होता. म्हणजेच ते जे कच्चं दूध असतं त्याच्यापासून जे पहिल्या दुधापासून ज्या वड्या बनतात ना त्या दिल्या होत्या. बाकी इथे माझं वाटण काढून झालं आणि आई इथे दळण करत बसल्या होत्या बाहेर. सो हे बारीक जे असतं बाजरीचं सगळं चाळून राहिलेलं, तर ते मी निवडून दिलं, कारण ते खूप बारीक चेक करावं लागतं, त्याच्यात बारीक बारीक खडे असतात आणि आईंना एवढं बारीक दिसत नाही म्हणून. तर ते निवडून झालं की लगेच घरात आले, भाकरी बनवून घेतल्या, सगळ्या भाकरी झाल्या आणि मग घरातलं बाकीचंही आवरायची होती कामं, तीही आवरून घेतली. आणि आज सकाळपासून लाईटच नव्हती, लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. सणवार आले, पाहुणे रावळे येणार म्हटलं की लाईटीचा आणि पाण्याचा प्रॉब्लेम नाही झाला मग काय म्हणायचं. तर हे नेहमीचंच आहे. पाहुणे यायचं म्हटलं किंवा काही जरी कार्यक्रम असला ना की लाईटीचा घोळ होतोच आणि लाईट नसली की पाणी नसतं. ह्या दोन गोष्टींमुळे ना खूप त्रास होतो. आता लाईट नाही मग वाटण कसं वाटायचं. मग आईंनी इथे काढला पाटा वरवंटा. जुन्या बायका पाट्या वरवंट्यावर वाटायच्या म्हणूनच इतक्या काय म्हणतात स्ट्रॉंग होत्या, बरोबर की नाही. पाट्यावरचं वाटणाच्या जेवणाला म्हणजे कालवणाला खूप चव असते असं म्हणतात. त्याचं कारण मला अजूनही कळत नाही, पण मला छान लागतं कालवण टेस्टला. बाकी आईंनी इथे पहा मस्त असं वाटण वाटून घेतलंय. खूप मेहनत लागते या वाटण वाटायला. ते वाटण झालं की लगेचच इथे मी आजचं कालवण करायला घेतलं. मी मस्त ऑर्गनाईज केलेला मसाल्याचा डबा किती छान वाटतो, सगळे मसाले एकदम व्यवस्थित. आज मी बनवणार आहे माशाचं कालवण. हळद घेतली थोडीशी, लाल तिखट घेतलं, घरचा मसाला, कांदा लसूण मसाला, थोडंसं मटण मसाला आणि इथे परत एकदा थोडं घरचा मसाला टाकला आणि मसाला तेलात फ्राय करून घेतला. त्यानंतर वाटण टाकलं, तेही मस्त फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर मासे टाकायचे त्याच्यामध्ये. खरंच इतकी टेस्टी झाली होती भाजी की काय सांगू. आणि हे मासे जे आईने धुवून दिले होते ते परत एकदा मी एकदा स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आणि ते टाकले. उरलेले मासे जे आहेत ते फ्राय करून घेणार आहे, पण आता त्याची व्हिडिओ काही काढली नाही मी, खूप घाई गडबड होती. सो इथे माशाचं कालवण रेडी झालं आहे. आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं, थोडंसं पातळच ठेवलं. सगळं आवरल्यानंतर दुपारी बर्फीचा अभ्यास घेत बसले, कारण परीक्षा चालू होणार होत्या तिच्या. म्हणजे 3 तारखेला भाऊबीज झाली की 4 तारखेला तिचा पेपर होता पहिला. सो थोडाफार तरी अभ्यास घ्यायला पाहिजे म्हणूनसाठी तिचा अभ्यास घेत बसले होते. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Bye bye.